नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
महिला जीव धोक्यात घालून भर उन्हात आणतात हंडाभर पाणी. यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी तालुक्यातील कारेगाव या पारधी वसाहतीमध्ये पहाटेपासूनच महिलांचा पाण्यासाठी संघर्ष सुरू होतो. पाण्याच्या शोधात भर उन्हात डोक्यावर हंडे घेऊन जायचे आणि पाणी आणायचे. हे को कारेगावच्या फासेपारधी वस्तीवरचं हे विदारक वास्तव आहे. येथील महिलांना दररोज दोन तीन किलोमीटर पाणी आणण्यासाठी जावं लागतं. खोल विहिरीत उतरून पाणी भरावे लागते. या विहिरीतील पाणी दूषित असून हे पाणी प्यायल्यामुळे मुलांसह मोठी माणसं आजारी पडतात. एकीकडे डिजिटल इंडिया, शायनिंग इंडिया असं आपण म्हणतो, मात्र या समाजाला पिण्याच्या पाण्यासारख्या मूलभूत गरजेसाठी किती काळ वाट बघावी लागणार? आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी धर्मेंद्र प्रधानसह तृप्ती भोईर, यवतमाळ.